पुण्याहून पाबेघाट मार्गे तोरणाच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. दोन्ही बाजूनी दाट झाडी होती आणि त्या घाटातून आम्ही प्रवास करत होतो. निसर्ग पाहत आम्ही पुढे सरकत होतो. थोड्याच वेळात आम्ही वेल्हेगाव सोडून तोरणाच्या पायथ्याशी पोहोचणार होतो. अखेर आम्ही पोहोचलो तोरणाच्या पायथ्याशी. सकाळी लवकर आल्यामुळे गर्दी थोडी कमी होती.
समोर बघा काय निसर्ग आहे, एक नंबर काम झालंय. आणि आता इथून आपला स्टार्ट होणार आहे तोरणाचा ट्रेक. हे बघा चिक्कार पाऊस आहे.
तोरणा अथवा प्रचंडगड हा पुणे जिल्ह्यातील दुर्गकोटातील अतिदुर्गम व अतिविशाल म्हणून प्रसिद्ध आहे. पुण्यापासून तोरणाचं अंतर हे साठ किलोमीटर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा ठेवण्यात आले. महाराजांनी गडाची पाहणी केली व त्याचा प्रचंड विस्तार पाहून या गडाचे नाव प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाच्या बांधणीसाठी केला.
सुरुवातीला तोरणाला राजधानी बनवावी असा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार होता, परंतु त्याच्या मानाने राजगडाचा बालेकिल्ला मोठा असल्याने राजगडाला प्रथम राजधानीचा मान देण्यात आला. तोरणा किल्ला कधी कोणी बांधला याचा पुरावा आज उपलब्ध नाही. येथील लेण्यांच्या आणि मंदिरांच्या अवशेषांवरून हा शैव पंथांचा आश्रम असावा. तोरणा किल्ला समुद्रसपाटीपासून एक हजार चारशे तीन मीटर म्हणजेच चार हजार सहाशे तीन फूट एवढा उंच आहे.
हो राजू सर, मी पण येऊ का?
अखेर आम्ही पोहोचलो ते मुख्य द्वारापाशी.
तर ते ह्या दरवाजाचं तुम्ही पाहिलात, हा जो वळसा आहे हा मुख्य दरवाजा, ठीक आहे. हा वळशातून हा दरवाजा दिसू नये म्हणून एक असं वळण ठेवून दरवाजा बनवलेला असतो. दुसरी गोष्ट, शत्रू जर इथे वरती आला तर ओंडका किंवा मोठं काही लाकूड वगैरे घेऊन दरवाजा तोडू नये, त्यामुळे असं वळण असतं. तिसरी गोष्ट, दरवाजा, हा जो मेन दरवाजा आहे, हे जे सुळे आहेत हे हत्ती वगैरे जर कोणी आलं दरवाजे तोडायला तर तो तोडू शकू नये म्हणून हे सुळके अशा प्रकारे हे दरवाजे प्रत्येक गडावर बनवलेले असतात.
सुरुवातीला आम्ही पोहोचलो लक्कडखान्यापाशी. लक्कडखाना बघून आम्ही आपला प्रवास सुरुवात केला झुंजार माचीकडे. झुंजार माचीकडचा रस्ता हा पावसामुळे आणि वाऱ्यामुळे अजूनच कठीण झाला होता, त्यामुळे आम्ही पुरेपूर काळजी घेऊन पुढे जात होतो.
काळजी घेऊन जायला लागणार आहे आपल्याला. खाली उतरायचं. हा. उडी टाकली रे. काय झालं? पाणी. चल चल.
त्यांच्याकडे द्या कॅमेरा.
हे धर. हे नारे, हे घे. एवढं नव्हतं पाणी रे.
नाही, पाणी नाही रे. अरे त्यांना म्हणा वरतून या, वरतून पण आहे.
हा वरतून आला काय? हळू. हा, निवांत चालायचं. हा, हळू हळू हळू. बघ, जास्त रिस्की असेल तर विषय सोडून दे. जास्त रिस्की असेल तर नको जाऊ. रशी लावले, पहिलं नव्हतं तिकडं काय. ए जाऊ दे ना ते शशांक, सोड.
हो, हात कापतो बरं का ते.
होय, ते झुंजार माचीला जात असाल, इथं फक्त चार दोरे आहेत, <laughs> त्यानुसार जाऊ. दाखव रे, हे बघ, दाखव ते वरती.
बघू का, वडू का?
हा
नाही तुटणार नाहीत पैसे ते.
नाही नाही, तिथं सोडायला लागेल. नाही, गेले ते आता.
गेले ते, जात आले.
सोडवायला लागेल खाली.
हे रिस्की आहे, रिस्की आहे. झुंजार माचीला डागडुजी करायची गरज आहे. तिथं पुढंच फक्त त्या दोऱ्यांचा लफडा आहे. हा बघ,
हा, हाय हाय.
घे अजून, घे अजून, अजून वर घे.
झुंजार माचीवरून परत आल्यावर आम्हाला दिसलं की झुंजार माचीकडे जाणारी दोरी ही कमकुवत झाली आहे.
मध्ये ते अडकला असेल.
बांधून ठेवूया.
त्यामुळे त्या दोरीला योग्य प्रकारे गाठ मारून कोणतीही वाईट घटना घडू नये याची काळजी आम्ही घेतली आणि परतीचा प्रवास सुरुवात केला.
बस झाले, सोड. बांध तशात चांगलं.
बांधू जरा वर पाहिजे होती.
कुठं अजून?
हा
आता नाही येणार.
जाऊ दे, बस झाले, इथंच बांधले तरी जाईल ती.
टोपी कुठे गेली? टोपी
आहे की वर?
शाबाश.
ये की इथं बांध. धर.
अरे नाही होणार ती बांधून होणार.
बांधून ना, नाही नाही उतरताना सुटली ना तर तोल जाईल एखाद्याचा.
अरे होल की. कुठं हे इथं
हा
म्हणून तर
नाही बा, ताराला बस,
नाही, जेवढा ताण बसेल ना तेवढी ते घट्ट होत जाईल.
नाही तर तारण तुटायचं ते.
ते तारण नाही तुटणार. हा बस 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 बस, एक नंबर काम झालं.
अजून एक पेच मारला तरी चालेल.
गरज नाही, जसं वडतील तसं ते टाईट होत जाईल.
नाही अजून एक बसणार नाही, ते टाईट होत जाणार. जशी ते हे होईल ना, पिळी बसेल ना.
याच्यावर ना आपण गेलो बाहेर.
मग मी शाण्या वर आलो.
खाली खाली जाणवत नव्हतं. खाली
इथे काही बोर्ड लिहिलेलं नाही, काय आहे माहित नाही आपल्याला. सो आता पुढे जाऊया. पावसाचा जोर जरा जास्तच वाढलाय आणि हे आता आपण मंदिर बघूया, दर्शन घेऊया आणि मग आपला प्रवास पूर्ण करूया. चलो
अखेर आपण येऊन पोचलो ते तोरणेश्वर मंदिराच्या इथे. हे समोर तोरणेश्वर मंदिर आणि त्याच्याच बाजूला मेंगाई देवी मंदिर.
इथून सरळ इकडे गेलात की कोकण दरवाजा येतो त्या साईडला. हे आपण आता दोन्ही मंदिरांचं दर्शन घेतलंय.
तोरणेश्वर मंदिर आणि मेंगाई देवी मंदिर या दोन्ही मंदिरांमध्ये पाया पडून तिथला आशीर्वाद घेऊन आपण आता परतीचा प्रवास सुरुवात करणार होतो.
किती पाऊस आहे, कसा होता तुमचा एक्सपिरियन्स?
खूप पाऊस आहे खूप, आणि पावसासोबत वारं पण आहे. अमेझिंग.
अखेर आपण येऊन पोचलो खोकड टाकापाशी. हे पिण्यासाठी योग्य पाणी आहे, तुम्ही इथलं पाणी पिऊ सुद्धा शकता.
चल ना, खायला देतो खाली.
अशा प्रकारे आपला तोरणाचा प्रवास हा पूर्ण झाला. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी निरंजन शिंदे इथेच तुमचा निरोप घेतो. भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन ठिकाणी, तोपर्यंत पाहत राहा D N S travel venue.
आणि अशा प्रकारे अखेर आपण पाहिला प्रचंडगड.